S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये दीक्षा लोंढे यांच्या प्रचाराचा झंझावात, नारळाला निवडून आणण्याचा सर्वांनी केला संकल्प. सविस्तर वृत्त असे, सातपूर प्रभाग क्रमांक अकरामधील माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव यांच्या प्रचाराचा झंझावात प्रभाग क्रमांक अकरामधील सर्वच ठिकाणी जोमात सुरू आहे. त्याच अनुषंगाने काल सायंकाळी सातपूरच्या स्वारबाबा नगरमधील हनुमान चौक परिसरात चौक सभा घेण्यात आली. यावेळी उमेदवारांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी विकास कामांची माहिती देत उपस्थित मान्यवरांनी आणि सौ दीक्षाताई लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज हनुमान मंदिर परिसरामध्ये चौकसभेचे आयोजन केलेले असून या चौकसभेप्रसंगी उपस्थित असलेले सगळे मान्यवर, त्याचप्रमाणे इथे राहणारे सगळे रहिवासी आणि सगळ्या महिला व सगळे स्वाभिमानी पदाधिकारी यांचं मी या सभेमध्ये स्वागत करते. मला सांगायला आनंद होतो की आपल्या परिसरामधून आपल्या परिसराचं नेतृत्व करण्यासाठी एक पॅनल उभा राहिलेला आहे आणि या पॅनलला आपण सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत किंवा उपस्थित राहिलो आहोत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना विनंती करते की आपली निशाणी नारळ आहे आणि या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या पॅनलला विजयी करा. या पॅनलला विजयी झाल केल्यानंतर आपल्याला विकासाचा मार्ग हा मोकळा होणार आहे असं मला सगळ्यांना सांगायला आनंद होतो. आपल्या परिसरामध्ये झालेला विकास आपण सांगायचं झालं तर आपण समोर बघतो आहोत जे लोंढे सभागृह आहे ते आदरणीय लोंढे साहेब यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी एक मोठी समस्या जी आहे किंवा म्हणजे आपण म्हणायला गेलं तर ऊन असेल किंवा पाऊस असेल अशा परिस्थितीमध्ये आपण कुठला कार्यक्रम घ्यायचं ठरवलं तर बऱ्याचशा अडचणी येतात, तर त्यासाठी एक सभागृह असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून तो विचार करून आदरणीय साहेबांनी आपल्यासाठी हे सभागृह मोठ्या अलिशान इमारतीमध्ये एक सभागृह उपस्थित करून दिलेला आहे आणि त्याचा लाभ आपण सगळे मारुती मंदिर परिसर किंवा आपण बघितलं असेल स्वारबाबा नगरमधील सगळे कार्यक्रम या परिसरामध्ये होत असतात. आपण बघितलं असेल रस्ते असेल, नवीन पथदीप सुविधा असेल किंवा ड्रेनेजची सुविधा असेल, अशा बऱ्याचशा सुविधा या हनुमान मंदिर परिसरामध्ये झालेल्या आहेत. पण कुठेतरी ड्रेनेजची एक अवस्था ही राहिलेली आहे. गणेश भाऊ लोखंडे हे नेहमी मला फोन करत असतात, ती एक समस्या राहिलेली आहे, ती येत्या काळात आपण पूर्ण करू अशी मी तुम्हा सगळ्यांना ग्वाही देते. त्याचप्रमाणे आपल्याला सांगायला आनंद होतो की कोरोना काळामध्ये लोंढे परिवाराने जी मदत केलेली आहे ती कधीही न विसरण्यासारखी आहे असं मला वाटतं. कारण की कुठलाही उमेदवार आपण बघितलं असेल, आता खूप सारे उमेदवार उभे राहिलेले आहेत आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी, पण एकच जे नेतृत्व होतं आदरणीय लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण लोंढे परिवार हा सेवेसाठी उतरला होता. आपल्याला माहित आहे की बेडची सुविधा असेल, पेशंटला बेडची सुविधा उपलब्ध करून दे-, देणं असेल किंवा रेमडेसिवीरचे मेडिसिन उपलब्ध करून देणं असेल किंवा आपल्याला माहित आहे आपला परिसर स्लम असल्यामुळे किंवा झोपडपट्टी एरियात आपण राहत असल्या कारणाने बऱ्याचशा कुटुंबांची अवस्था अशी आहे की आपण जेव्हा कुठेतरी कामाला जाऊ किंवा कुठला तरी उत्पन्नाचा स्रोत असल्याशिवाय आपली चूल ही पेटू शकत नाही. अशा प्रभागात किंवा अशा व्यक्तींना आदरणीय लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण अन्नधान्यांचं किट असेल, भाजीपाला असेल, आर्थिक मदत असेल, या सगळ्या गोष्टी आपण पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच या नारळ निशाणीला मतदान करावं अशी विनंती करते. त्यास त्यानंतर आरोग्य आणि शिक्षण या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आदरणीय लोंढे साहेबांनी आम्हाला शिकवलेल्या आहेत की आपण जेव्हा आरोग्य आणि शिक्षण आपण लोकांपर्यंत पोहोचू तर आपला प्रभागाचा विकास हा झाल्यासारखा आहे. म्हणून आपण शिक्षणाला महत्त्व देत हिंदी, मराठी आणि उर्दू या तीनही माध्यमांच्या शाळा आपल्या स्वारबाबा नगरमध्ये चालू केलेल्या आहेत. त्यानंतर याचं आरोग्याचा प्रश्न म्हणजे आपल्या जवळच मायको हॉस्पिटलची जी इमारत बांधलेली आहे, जी नवीन इमारत आहे, त्यामध्ये पन्नास खाटांचं त्या ठिकाणी तरतूद ही केलेली आहे, ज्यामध्ये आपण बघितलं असेल नवीन मशिनरीज या उपलब्ध केलेल्या आहेत, ज्यामध्ये महिलांना आरोग्याच्या सुविधांसाठी कुठे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये न जाता आपल्याच प्रभागामध्ये ती सोय कशी होईल हा सगळा विचार करून हे हॉस्पिटल आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण झालेलं आहे. बरेचशा जे तरुण मंडळी आहेत त्यांना बिझनेस साठी किंवा एखाद्या टपरीचा ठराव करण्यासाठी आदरणीय माझे मिस्टर दीपक नानाजी लोंढे यांनी बरेचसे ठराव माझ्या कार्यकाळामध्ये आम्ही दोघांनी ते पार पाडलेले आहेत. आपल्या कुणालाही रोजगारीची संधी मिळा मिळा मिळावी यासाठी अनेक कंपन्यांमध्ये आपल्या मुलांना प्रयत्न केलेले आहेत. लोंढे परिवाराच्या माध्यमातून अनेक मुलांचं महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना पेस्ट कंट्रोल असेल किंवा घंटागाडी असेल अशा विविध माध्यमातून आपण त्यांना रोजगाराची सुद्धा संधी दिलेली आहे. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आमच्या लोंढे परिवाराच्या माध्यमातून आपल्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील अशी मला सगळ्यांना सांगायला आनंद होतो. जेव्हा आपण जेव्हा माझ्या परिसरातील कुठलाही नागरिक आमच्यापर्यंत येतो आणि जी त्याची समस्या असेल ती ती समस्या आम्ही स्वतः त्यामध्ये गृहीत धरतो का ही माझी स्वतःची समस्या आहे आणि असं धरून ते काम हे आम्ही मार्गी लावत असतो. आपण बघितलं असेल आपल्या जे संपर्क कार्यालय आहे तिथं कधीही कोणी आलं तर त्याला कधीही निराश केलं जात नाही. त्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण लगेचच्या लगेच कशा मार्गी लागतील यासाठी कमी जास्त प्रमाणात का होईना पण त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. आणि आता आपण बघत आहात की आमच्यावर गेल्या तीन महिन्यापासून जो संकटाचा काळ आहे या काळात सुद्धा तुम्ही सगळे स्वाभिमानी नागरिक आमच्या दुःखामध्ये किंवा आमच्या संकट काळामध्ये सोबत आहात, याची मला खूप याची या, या कारणाने मला तुमच्याकडून जी हिंमत मिळाली आहे, जी ताकद मिळाली आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. कारण की मी या प्रभागामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी औक्षण हे केलं जात आहे, अनेक ठिकाणी फटाके फोडले जात आहे, आम्ही आल्यानंतर जे स्वागत केलं जात आहे यातून तुमच्या तुमच्या आमच्या प्रती जे प्रेम तुमचं आहे ते हे यातून दिसत आहे. आणि हीच विनंती करते की येत्या पंधरा जानेवारीला हे जे प्रेम आमच्या परिवारा परिवारावरती आहे ते आपण मतदानातून व्यक्त करावं, एवढी विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. ज्या प्रकारे आपण दिवाळी असेल, दसरा असेल, ईद असेल, यावेळेस जशी आपण तयारी करतो तशीच तयारी आपण मतदानाच्या दिवशी करावी अशी विनंती करते. आपण सात वाजेपासूनच मतदानाला बाहेर पडावं आणि अकरा बारा वाजेपर्यंत आपल्या परिसराचं संपूर्णपणे मतदान कसं पार पडेल ही आपल्या सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे, हीच विनंती करते आणि थांबते. मला इथं बोलवून जो तुम्ही मान सन्मान दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
लोंढे साहेब, तसेच या प्रभागातल्या ॲडव्होकेट सन्माननीय दीक्षाताई लोंढे व या अकराच प्रभागामधल्या नंदिनीताई जाधव हे या प्रभागामध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जाती धर्माची, सर्व पंथाची, सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि आजच हा विजय लोंढे परिवाराबरोबरच या प्रभागाचा विजय हा आपल्या बाजूने झालेला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. लोंढे साहेबांच्या बद्दल मला सांगण्याची गरज नाही, जरी मी पंचवीस किलोमीटर वरून या ठिकाणी आलेलो असेल तरी मला त्यांच्या कामाची, लोंढे परिवाराची सांगण्याची गरज नाही, कारण या परिवारामध्ये माझे अर्धे नातेवाईक या ठिकाणी राहतात आणि लोंढे साहेबांचं काम काय आहे हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ज्या ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी हजर होतो त्यावेळेला आम्हाला दिसलं जातं. या प्रभागाचं खरं जर सांगायचं ठरलं तर तीन तीन नगरसेवक, माजी नगरसेवक आज तुम्हा आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. हे माजी नगरसेवक असताना नगरपालिका सभागृहामध्ये असताना गोरगरीब, दलित, आदिवासी, शेतकरी या सर्वांचा आवाज उठवण्यासाठी या नाशेड्या नदीला नाव देण्यासाठी तिचं नाव नंदिनी दिलेलं आहे. बघा, योगायोग आहे, या प्रभागामध्ये नंदिनी या नदीचं नाव देणारे प्रकाशजी लोंढे साहेब त्यांची मानस कन्या नंदिनीताई जाधव या उमेदवारी करीत आहेत. बघा, या भागाचं भाग्य असं आहे की या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. मराठा समाजाचे असतील, बौद्ध समाजाचे असतील, आदिवासी समाज.
असलेल्या सगळ्या माझ्या मा माता माऊली, उपस्थित माझे भाऊ, या ठिकाणी असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक आणि छोटे सगळे बालबच्चे, थोडा वेळ फक्त सगळ्यांनी शांतता राखायची. आमच्या उमेदवारांचे दोन दोन शब्द फक्त ऐकून घ्या. खूप भाषण करण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलेलो नाही. आज या ठिकाणी ज्या प्र-, ज्या प्रकारे आमचं स्वागत होत आहे त्यातूनच आमचा विजय हा निश्चित होत आहे. परंतु कुठलाही गाफील न राहता सतर्क राहा आणि येत्या पंधरा तारखेला मतदान करा. मी माझी ओळख करून देते. मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नवीन आहे. मी माजी नगरसेविका नंदिनी महेंद्र जाधव. मी दोन हजार बारा ते सतरा चुंचाळे गाव ते सातपूर राजवाड्यापर्यंत नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. आणि, अ, जिथून माझा प्रभाग संपायचा तिथून साहेबांचा प्रभाग सुरू झालेला आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी जवळपास अडतीस कोटी रुपयाची कामं केली. आज मी ज्या गटामधून उभी आहे तो आहे आदिवासी महिला गट. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे. मी माध्यमिक शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. आणि माझ्या गटातून ज्या महिला उभ्या आहेत त्या शिक्षणा शिक्षण माझ्या इतकं कुणाचंच झालेलं नाही. दहावी बारावी पर्यंत शिक्षण झालेलं असेल, परंतु तेवढे आहे की नाही माहित नाही. आणि त्या आज राजकारणात आहे. फक्त म-, आरक्षण पडलं म्हणून राजकारणात आलेले आहे. समाजकारण माहित नाही, राजकारण माहित नाही. आणि
या कार्यक्रमाचे आयोजन जय बजरंग सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचे सिद्धार्थ थोरात, बाळा गांगुर्डे यांनी केले होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.